Structure of Statue of Equality. या मूर्तीचा पाया 54 फूट असून त्याला भद्रावेदी असं नाव देण्यात आलं आहे. पुतळ्याच्या संकल्पनेमागे श्री Ramanujacharya आश्रमाचे श्री चिन्ना जीयार स्वामी आहेत. 1000 कोटी रुपयांच्या या प्रकल्पाला जगभरातील भाविकांच्या देणग्यांद्वारे निधी दिला गेला आहे. संताने पृथ्वीवर घालवलेल्या 120 वर्षाच्या स्मरणार्थ श्री रामानुजाचार्यांचे आतील गर्भगृह 120 किलो सोन्याचे आहे. 216 फूट हा पुतळा जगातील दुसरा सर्वात उंच पुतळा आहे. थायलंडमधील बुद्धाची मूर्ती बसलेल्या स्थितीत जगातील सर्वात उंच पुतळा असल्याचं मानलं जातं. याची वैशिष्ट्य अशी आहेत की संतानं पृथ्वीवर घालवलेल्या 120 वर्षाच्या स्मरणार्थ आतील गर्भगृह 120 किलो सोन्याचं आहे. बाहेरील 216 फूट पुतळा बसलेल्या स्थितीत सर्वात उंच पुतळ्यांपैकी एक असेल. समतेचा पुतळा पंचलोहा, सोनं, चांदी, तांब, पितळ आणि जस्त या 5 धातूंच्या मिश्रणाने बनलेला आहे. Statue of Equality कॉम्प्लेक्समध्ये 108 दिव्य देशम म्हणजे 108 सुशोभित नक्षीकाम केलेली विष्णू मंदिरं, अलवाड, गूढ तामिळ संतांच्या कार्यात नमूद केलेली एकसारखीच मनोरंजने आहेत. 5 फेब्रुवारी 2022 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. पायाभूत इमारतीच्या आत असलेल्या लहान सोन्याच्या पुतळ्याचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते 13 फेब्रुवारी 2022 रोजी उद्घाटन करण्यात आलं.
रात्रीच्या वेळी या परिसराला अशी रोषणाई करून हा सगळा परिसर उजळला जातो. तो पाहण्यामध्ये अतिशय आनंद प्राप्त होतो. Ramanujacharya यांची मूर्ती, हा परिसर आणि इथलं एकूण वातावरण आपण भक्तिमय वातावरणात मन प्रसन्न करणारं असं दृश्य इथे पाहायला मिळतं. या पुतळ्याला, या भागाला आपण हैदराबादमध्ये गेलात तर अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.